काय तुझं का मगापासून मागं येतोय?
तुझ माझ्या पुढे चलती.
तू मागं येतोय म्हणून मी तुझ्याकडे बघितलं.
तूच पुढे चलती म्हणून मी तुझं
काय लय बोलू नका.
तू बी लय बोलू नको.
चप्पल दिसते का?
मला पण दिसतोय का?
चप्पल
बोटाने तोंड लाल केली.
ए, लय बोलू नका नाही मारीन.
हा, लय नाटकं केली, लय.
ए, बघितलं.
अरे काय चाललंय काय?
ओ काका, मला सांगा जरा.
ए, मी काय काका दिसतोय काय?
ए, लय बोलू नका. ही चप्पल दिसते का? चप्पलीने तोंड लाल करेल.
बोटाने तोंड लाल करीन मी तुला.
ए, लय बोलायचं नाही.
सांगतोय.
ए, ए, ए,
मागं सर. सर.
कशाला भांडणं खेळताय? भांडणं खेळायचा टाइम आहे का यार? कुठं आहे तुम्ही? गावात आहे, चौकात आहे, असं करायला लागलात?
डोक्यावर घ्या, डोक्यावर.
काय केलं त्यांनी?
काय प्रताप केला त्याने गावात विचारलं नाही त्याला.
काय झालं? आता तर सकाळी मुलगा आला पुण्यावर, तर त्याला सुख बी लागू देणार तुम्ही.
सुख लागून दे ना.
मग काय?
काय केला प्रताप त्याने गावात आल्यावर विचारलं का?
काय केलं बा आता?
कुठं काय केलं तेव्हा?
मग
ती पूजा.
कोण कोण पूजा?
कोण पूजा? गावात दोन गावात जागा ठेवलेला आहे.
मला आपल्याला काय माहित नाही पूजा पूजा कोण.
आणि ती आपाची पूजा.
कोण ती जिपरी वय? आपण ती येणारच लागत नाही.
नादी लागत नाही. मग सकाळी कशी भांडण केली?
आले आलेच भांडण होय. ती बी चौकात.
आईला म्हणजे गावातल्या इशेत शिरलं की यांचा धिंगाणा सुरू. अलगा म्हणावं, आई बाप कसला येत, अहो सरपंच कसा येत, भाऊसाहेब कसा येत, गावात गुन्ह्या गोविंदानं नाचते ती आणि ही चौकात भांडणं करते ती, आबरूचा पंचनामाच म्हणायचं.
मग काय तर.
ते आप्पा पाटील, भाऊसाहेब, आबासाहेब सगळे आपल्या गावात मिळून राहते ते, आणि ह्यांना काय किडा उठलाय भांडणं करायचा?
तीच म्हणतोय रे मी.
आईला सतीशराव, आपण भाऊसाहेबाला, पाटलाला, सरपंचाला सगळ्या बोलून बघू, ह्या दोघाच जुळवून देऊ, जुळवून लगीन लगीन.
मनातलं बोला बघा तुम्ही, कारण दोघं बी कडक आहे, ती जुळल, 36 गुण जुळणार 100%.
एवढा कुठं ना करतो.
हा.
ही दोघी तर नुसतं आगीच पोर रस्त्यावर भांडायची. ही जर दोस्तीच बदललं तर काय फरक पडेल?
म्हणायचं काय नेमकं?
अहो सरपंच बाय, अहो या दोघांच्या बीडी घाला बीडी.
हा. लग्न लावून द्यायचं म्हणता काय त्या दोघांचं?
हा, आता कसं ओळखलं?
मला काय वाटलं, बीडी घाला म्हणजे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांना अटक करा लावा असं वाटलं.
तुमच्या डोक्यात उठ सूट तेवढाच विचार आहेत बघा, दुसरं काय जमतच नाही तुम्हाला.
जुळत असलं तर घ्या की जुळवून.
बघा टायमिंग झालाय.
अहो, अजून शिकतय पोरग.
शिक्षण चालूच राहतंय व. आधीच पोरी मिळे नाही ते जमवून टाका आणि परत बघू.
पोरग बी चांगलं आहे आणि तुमच्या डोळ्यासमोरच
निर्व्यसनी आहे. भाऊसाहेब नाही तुमचं
गाव तुमच्या खिशात.
खिशात पिशवी तुमच्याच ताब्यात.
हा. आणि आम्हाला पण मार्ग मोकळा करत. हा.
अहो आबासाहेब, आधी आमच्या पोरीचा विचार तर घेऊ द्या, कारण आजकाल पोरीच्या मनावर असतं, पोरीच्या आणि पोराच्या.
हा.
हे, मी आधी ह्याच्यासोबत लग्न करणार नाही. मी तिकडे देवाच्या म्हणून जाऊन जीव देईन, पण ह्याच्यासोबत लग्न करणार नाही. ए, कळलं का तुला?